हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात ही प्रत्येक स्त्रीची अंगण वगैरे झाडूनच होते. तर इथं गाड्या बघू शकता किती आहेत मुलांच्या. तर लहान मुलं असल्यामुळे अंगणात देखील कचरा भरपूर होतो. तर सर्वात आधी अंगण वगैरे साफ करायचं, झाडू वगैरे मारून घेते, मग सगळीकडे पाणी मारून स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर रांगोळी, प्रत्येक गृहिणीनं छोटी का असेना पण दररोज दारात रांगोळी काढावी. आता सॅचे वगैरे भरपूर आलेले आहेत, त्यामुळे एवढा काही त्रास होत नाही. तर प्रत्येकीनं काढावी आणि रांगोळी काढल्यानंतर त्यावर हळदी कुंकू जरूर टाकावं. बिना हळदी कुंकवाची रांगोळी ठेवू नये. तर रांगोळी काढून उंबऱ्याची पूजा वगैरे केलेली आहे आता इथं मी. तर इथं बघू शकता रांगोळी वगैरे पूर्ण झालेलं आहे. उंबऱ्याला देखील हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तर त्यानंतर सगळ्यात आधी देवपूजा. टिफिन करायला अजून वेळ असतो, त्यामुळे त्याच्या अगोदर ही सगळी कामे आवरून घ्यावी लागतात आणि सकाळ सकाळी देवपूजा करायला खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. तर इथं बघू शकता मुलं देखील उठलेले आहेत, त्यांच्याकडे लक्ष देत देत सकाळी करायला लागतं. तर इथं आता देवपूजा करून घेते मी. तर आता इथं माझी देवपूजा झालेली आहे, इथं बघू शकताय. आणि सकाळ सकाळी देवपूजा वगैरे अशी धार्मिक कामं केली की खूप छान होतं, मन प्रसन्न होतं. तर आता ते काम झालेलं आहे माझं. तर त्यानंतर इथं आता स्वयंपाकाची सुरुवात. तर सकाळी संध्याकाळी सगळं स्वच्छ केलेलं असतं, तरी देखील एक हात फिरवून घ्यायचा, त्याला काय वेळ जास्त लागत नाही, 5 मिनिटात होऊन जातं ते. त्यामुळं स्वच्छ जरी असलं तरी थोडा हात फिरवून घेते मी, त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करते.
तर आता मी इथं शेगडी वगैरे धुवून घेतलेले. त्यानंतर आता इथं मी शेगडी वगैरे धुवून घेतल्यानंतरच स्वयंपाक करणार आहे. तर इथं बघू शकताय सगळं एकदम छान क्लीन केलेलं आहे. तर आता त्यानंतर हॉलमधील सगळं स्वच्छ करून घेणार आहे. लहान मुलं असल्यामुळे पसारा खूप करतात. तर हे रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ सगळं स्वच्छ करायला लागतं, क्लीन करायला लागतं. तर इथं तोपर्यंत चिऊ उठून बसलेली आहे बघा. तर तिचं चालू असतं हे कर ते कर, इथं बसव तिथं बसव. तर तिला TV वगैरे लावून देऊन एका जागी बसवायला लागतं. तर बघू शकताय कशी नाटकं चालू आहेत तिची. तर TV लावून दिली की शांत बसते, छान आहे बाळासारखी बघा. तर त्यानंतर आता मग माझी पुढची कामं चालू आहेत. हे TV unit आपलं सोफा सेट वगैरे यावरती रोजच्या रोज हात फिरवावाच लागतो, पण त्याच्यावर एकदा धूळ जमा झाली की मग ते जास्त साचत जातं, त्यामुळं रोजच्या रोज एक तरी हात फिरवावाच लागतो. तर इथं टिपॉय वगैरे इथं मुलांची खेळणी सकाळी खूप जास्त पडलेली असतात, त्यामुळे ती सगळी उचलून जागच्या जागी ठेवायला लागतात. ते सगळं रात्रीच करते, पण सकाळी देखील करायलाच लागतं ते. ही अशी स्वच्छता रोजच्या रोज केली की मग जास्त लोड होत नाही नंतर, त्यामुळं हे रोजच्या रोज एखादा हात फिरवून घ्यायचा. तर अशी स्वच्छता सकाळी केली की छान वाटतं, मन प्रसन्न होतं. तर आता झाडू मारून घेते. सकाळी काय एवढा कचरा नसतो, कारण संध्याकाळी सगळं साफ करूनच झोपलेलं असतं, त्यामुळं सकाळ सकाळी एवढा काही कचरा नसतो. पण पारोसाखेर ठेवू नये असं म्हणतात, त्यामुळं सगळं घर कचरा नसला तरी स्वच्छ करून घेते मी. दिवसभर 2-3 वेळा होतं, पण सकाळी जो पारोसाखेर म्हणतात तो काढायलाच लागतो, त्यामुळे सकाळी एकदा सगळं घर लोटून घ्यायलाच लागतं. तर सकाळी एकदा घर लोटून झालं की स्वच्छ एकदा पुसून घ्यायला लागतं सगळं. तशी 2 ते 3 वेळा होतं कचरा काढणं, फरशी पुसणं देखील, किचन तेवढं सकाळी आणि संध्याकाळी पुसते, कारण संध्याकाळी देखील पुसायला लागतं. तर इथं आता लोटून वगैरे काढून झालेलं आहे झाडू मारून. तर आता फरशी पुसून घेते.
तर घर क्लीन स्वच्छ असलं की छान वाटतं. तर अशा पद्धतीनं माझं सकाळी सगळं स्वच्छतेचं मॉर्निंग रुटीन असतं. ही ठरलेली कामं सकाळी ज्या त्या वेळेत व्हायलाच लागतात. ही कामं पेंडिंग पडली की दिवसभर मन असं स्थिर राहत नाही. ते स्वच्छता घरात नसली की एक वेगळंच फील होतं. त्यामुळं ही कामं वेळच्या वेळी क्लिनिंगची कामं व्यवस्थित झाली की घर दिसायला देखील छान वाटतं आणि आपल्याला देखील बरं वाटतं घर क्लीन स्वच्छ असलं की. आणि त्याच्यातून लहान मुलं असली की घर क्लीन ठेवायलाच लागतं. तर आता इथं बघू शकताय, सकाळी सकाळी घर एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवलेलं आहे. पिल्लू अजून बघू शकता TV बघत बसलेलं आहे.
सरळ त्या हातानं, त्या हातानं.
तुमने अपने दांत ब्रश किए? नहीं मम्मी। मिस्टर टूथब्रश आपकी मदद करेगा.
पी दे, पी दे की. सरळ अनेकदा.
तर अशा पद्धतीनं माझं हे मॉर्निंग रुटीन असतं. तर आता ही क्लिनिंगची कामं झाली की इथून पुढे मग स्वयंपाक, टिफिनला वगैरे सुरुवात करते. तर सकाळी ही कामं माझी ठरलेली असतात. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला, thank you.